नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी गंगा ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर हा आपला वर्मी कंपोस्टचा प्लांट आहे आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्याकडे हे बारा बाय चार बाय दोन हे बेड मिळतात. या बेडला टोटल असे बारा बांबू लावून सपोर्ट देऊन हा बेड सेट करावा लागतो आणि त्याच्यामध्ये आपण शेण टाकून गांडूळ खत तयार करतो. तर पहिल्यांदाच आपण हे बेड खूप मोठे आहेत आणि त्याच्यामुळं काही शेतकऱ्यांची मागणी होती की लहान बेड भेटतील का आपल्याला, याच्यापेक्षा लहान बेड भेटतील का. तर पहिल्यांदाच आपण हे आता सर्कलचे छोटे बेड ऑर्डर केलेत. तर हे पाहू शकता आपण, हे आता आपण पहिल्यांदाच लावायला चालू केलेत बेड. आणि या बेडची विशेषता म्हणजे या बेडला सपोर्टिंगची गरज नाही. आता ह्या जो बेड आहे आपला आयताकाराचा, त्या बेडला आपल्याला बांबू लावावं लागतात बाजूनं पूर्ण सपोर्टिंग द्यायला. तर या बेडला आहे की याला सपोर्टिंगची काहीच गरज नाही. फक्त तुम्ही कुठे पण सिमेंट असेल तुमचं काही पण असेल, सिमेंटचा खाली गोबा असेल तरी पण चालेल, त्याच्यावर फक्त तुम्ही बेड ठेवा आणि त्याच्यामध्ये शेण टाकून शेण टाकून तुम्ही हा बेड लावू शकता. हे पहा तुम्ही, याच्यामध्ये आता हा बेड लावणं आपण चालू केला. आता आपल्या शेतामधला जो काही काडी कचरा आहे तो याच्यात टाकलाय खाली आणि ज्या प्रकारे तो बेड भरतो तसंच भरायचं. या बेडला पण आपल्याला इथं आउटलेट दिलेला आहे, हे पाहू शकता आपण, इथून पाणी बाहेर जाण्यासाठी. तर आता आपण हा बेड भरायला सुरू करतोय.
तर आता आपले दोन्ही बेड शेणाने भरून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या दोन्ही बेडला कुठल्याही प्रकारचा सपोर्ट नसताना एकदम टाईट थांबलेले आहे ते बेड. तर आता चार दिवस या बेडवर पाणी मारून याच्यावर गांडूळ सोडण्यात येतील. तर गांडूळ सोडल्याच्या नंतर एक दोन महिन्याच्या आतमध्येच हा पूर्णच्या पूर्ण बेड खत गांडूळ खत तयार होऊन आपला बेड रिकामा होईल. एका बेडमधून आपल्याला साधारणतः सहा ते सात क्विंटल गांडूळ खत मिळेल. तर कोणत्याही शेतकरी मित्रांना आपला हा सर्कलवाला बेड असो किंवा हा बेड असो, गांडूळ किंवा वर्मीवॉश काही पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.